महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून निर्णय घ्यावा या मागणीसाठी मनरेगा राज्य संघटनेच्या वतीने यापूर्वी निवेदन सादर करण्यात आले होते. मात्र या निवेदनाची कोणतीही दखल न घेतल्याने अखेर दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस शुक्रवारपासून राज्यव्यापी कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. निवेदनामध्ये मनरेगा अंतर्गत कार्यरत सर्व कंत्राटी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना इतर योजनांतील कर्मचाऱ्यांप्रमाणे शासनसेवेत नियमित समायोजन करावे ही प्रमुख मागणी करण्यात आली होती. तसेच मनरेगा अंतर्गत एस टू इन्फोटेक कंपनीमार्फत सुरू असलेली अनधिकृत आणि अवैध भरती प्रक्रिया तात्काळ थांबवावी, सदर कंपनी रद्द करून त्याऐवजी सर्व कर्मचाऱ्यांना राज्य निधी असोसिएशन सोसायटीमार्फत नियुक्ती देऊन समान काम समान वेतन धोरण लागू करावे अशी ठाम भूमिका संघटनेने मांडली होती. याशिवाय इतर विभागांप्रमाणे मनरेगा विभागाची स्वतंत्र यंत्रण यंत्रणा उभारून पदनिहाय आकृतिबंध तयार करावा अशी मागणीही निवेदनात करण्यात आली होती. या आंदोलनात सालेकसा पंचायत समितीतील मनरेगा सर्व कर्मचारी सहभागी होत कामकाज ठप्प केले आहे. परिणामी रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू असलेले विविध कामे बंद पडली असून त्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेवर होत आहे.